तुझ्या ढगाला लागली कळ, तुझ्या ढगाला लागली कळ. आणि फायनली मित्रांनो, आम्ही आलो आहोत गावाला. आमचा श्री राधाकृष्ण मंदिराचा सप्ताह होता, अखंड हरिनाम सप्ताह होता गेले मागचे तीन दिवस. त्यामुळं काय ब्लॉग बनवता आला नाही, पण फायनली आता एक दिवस भेटलेला आहे ब्लॉग बनवायला. सो आम्ही आलो आहे बाजूच्याच गांगराई गावामध्ये एक फार्म हाऊस आहे, तिथे एक छोटंसं रिसॉर्ट आहे. गरमी एवढी आहे की तिथे आता जरा आम्ही ह्या पूलमध्ये जरा पाण्यामध्ये डुबकी मारण्यासाठी आलो आहे. सगळेजण गावातील मुलं आहेत. सो ही एक एक म्हणजे एकंदरीत हा आपला सगळा एक ब्लॉग असणार आहे. सो ही गावची धमाल तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की मजा येईल. एक तासाचे शंभर रुपये आहे तिथे आणि आता आम्ही शंभर रुपये देऊन आलेलो आहोत एक तास मजा करण्यासाठी. त्याच्यानंतर चालत परत ह्या उन्हातून पाऊण तास आम्हाला आमच्या गावाला जावं लागेल, कारण हे गाव गांगराई आहे आणि बाजूचं गाव मालदुली. आम्ही मालदुली गावातून आलो. हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. सो हे नमस्कार मित्रांनो, मी suchit shigwan आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा नवीन का जगास या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. आता आम्ही चाललो आहे त्या पुलाकडे, आपले सगळे सवंगडी आहेत बरोबर. आणि आता बस उडीच मारणार. एक नंबर धमाल मस्ती सुरू आहे.
मस्तपैकी दीड तास आम्ही पाण्यामध्ये डुबकी मारली या भर उन्हामध्ये. आता वाजलेत दुपारचे तीन, घरी जाईपर्यंत चार होतील. त्याच्यानंतर जेवू आणि बघूया आता संध्याकाळचा प्लॅन काय आहे, कारण हा लास्टचा दिवस आहे. उद्या आम्हाला संध्याकाळी परत मुंबईच्या दिशेने वळायचं आहे. सो आता मी निघतोय आमच्या गावाकडे जायला. तर हा आहे दिवस दुसरा. काल जिथून मी तो ब्लॉग स्टॉप केला तिथून त्याच्यानंतर काही शूट करायला वेळच भेटला नाही. निवांत मालदोली मोड्यावरती जाऊन शांत बसलो होतो. सो आज आहे दिवस दुसरा या ब्लॉगचा आणि आज सायंकाळी मुंबईला निघायचं आहे. ट्रेनसुद्धा लेट आहेत, त्यामुळं जरा एकंदरीत ही सगळी गावची भटकंती सुरू आहे. हे बघा सगळे मित्रसंघ आहे आपल्या पाठीमागे. आता आम्ही चाललो आहे पंदलीवरती. मे महिन्यात जेव्हा आम्ही गावाला येतो तेव्हा आमच्या पंदलीवरती आम्ही येत असतोय. पंदल म्हणजे तुम्ही welcome to Maldoli ही जर सिरीज बघितली असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला मालदोली पंदल कुठे आहे काय आहे हे सगळं समजेल. सो आता आम्ही चाललो आहे पंदलीकडे आणि तिथे मस्त थंडगार पाणी पिणार. गावचं एकंदरीत वातावरण खूप सुंदर आहे. खाली खूप गरमी आहे, पण गावाला जरी गरमी असली तरी तेवढी जाणवत नाही.
हे बघा इथे ना खूप आंबे आहेत, पण एवढ्या खालून एवढ्या वरती दगड मारायचा म्हणजे जरा कठीणच होऊन बसेल. बाय जाल का वरती? नाही रे, अरे कोकम पाडलास पण आंबे.
हे का
हां, गावचा मेवा. हा माया, हे गावालाच बघायला भेटतं ना,
हे गावालाच बघायला मिळते. कोकणचा रानमेवा आहे.
कोकणचा रानमेवा एक नंबर. ही बघा, ही हे जांभूळ आहे. हे एवढी लागायची ना, आम्ही म्हणजे खालून दगड मारून पाडायचो ते. पण ह्या वर्षी ना काय माहिती पाऊस पडला त्यामुळं कदाचित जे आंबे वगैरे आहेत ते दिसतच नाहीत, म्हणजे कमी झालेत. ह्या ह्या वेळेला आम्ही मे मे महिन्यामध्ये खूप आंबे खायचो, पण ह्यावर्षी पाऊस सातत्याने सुरू आहे. ज्यावेळा मोहर आला होता त्यावेळेला सुद्धा पाऊस पडला, त्यामुळं जो ताजा मोहर होता तो कुसून गेला. त्यामुळं आंबे ह्या वर्षी कमी आहेत, म्हणजे नाहीच, कमी आहेत एकदम, क्वचित तुम्हाला दिसतील. बाकी तुम्हाला म्हटलं ही जांभूळ, जांभूळसुद्धा हे हेच सीझन आहे, ते सुद्धा नाही आहे. कोकम कोकम आहेत काही प्रमाणात आलेत, ते पण उंच उंच लागलेत. आणि गावात कोणी नसल्यामुळे माकडांची संख्या, रानटी जे माकड आहेत त्यांची संख्या खूप वाढली आहे. त्यामुळे जे हाताशी येणारे जी फळं आहेत ना ते माणसांच्या हाताला लागतच नाहीत, कारण ते सगळे ते खातात. सो एकंदरीत ही सगळी सिच्युएशन आहे. तर बघता मित्रांनो, हा कोकम आहे. आता हा माझ्या हातात एकच आहे. ह्याचे उपयोग काय आहेत मला सांगायचा उपयोग.
हा बघा, याचा जो वरची साल आहे त्या सालीचं सुकून आमसूल केला जातोय.
हां,
जो आपण माशांमध्ये माशाचा रस्सा करतो त्यामध्ये आपण याचा उपयोग करतो बघा.
कोकमचे आमसूल, ओके.
साल असते आमसूल, त्या आमसूल म्हणून उपयोग केला जातो. त्यानंतर आपण फोडूया बघा. हे बघा, ह्यातला जो रस आहे हा आपण कोकम रस म्हणून यूज करतो आपण.
हां,
त्याचं पूर्ण गाव, हां गावाला गावाला त्याचं
ओरिजिनल कोकम रस जर पियाचा असेल ना तर आपल्या गावालाच हा याचा रस काढला जातोय.
प्रक्रिया केली जाते त्यावरती गावच्या ठिकाणी आटून आटून त्याचा रस केला जातो.
हां हां
बघा पूर्ण पूर्ण व्हाईट ह्या मगच.
हां हां,
आणि ह्या बियांचा वापर केला जातो पुन्हा त्यात उसरी म्हणून, उसरी म्हणून वापर केला जातो.
उसरी म्हणून. हां, म्हणजे हा हे जे पूर्ण फळ आहे ना त्याची साल, हा म्हणजे ए टू झेड पार्ट त्याचा उप उपयोग केला जातोय.
त्याचा पूर्ण ए टू झेड पार्ट हो एक उपयोग केला जातो आहे. बरोबर आहे.
एक नंबर. आणि ओरिजिनल कोकम सरबत तुम्ही पियाल ना म्हणजे खूप सुंदर.
दुसरं गोष्ट म्हणजे एक हा जो ह्याचा रस आहे तो पित्तावरती चांगला आहे, पित्त वगैरे.
हां, अच्छा, म्हणजे कोकम सरबत.
हम्म
हां, कोकम सरबत हा जेव्हा आपल्याला पित्त होतं ना त्यावेळेला तो त्याचा सरबत पिला जातो, त्याच्याने तुम्हाला पित्त येत नाही.
हम्म
सो असे सगळे फायदे आहेत. आणि गावाला बरं का ही फळं सगळी फ्रीमध्ये आहेत, म्हणजे ही झाडं भरपूर ठिकाणी आहेत.
बिना केमिकलचे आहेत परत.
हा, विदाऊट केमिकल. पण ह्यावर्षी पाऊस असा पडला की त्यामुळं त्यांचा जो मोहर आला होता तो सडून गेला, त्यामुळं कदाचित ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. हे आमचं खूप फेमस ठिकाण आहे पंदल. इथे वर्षाचं बारा महिने तुम्हाला पाणी त्या स्पीडने भेटणार, आणि ते पण थंडगार पाणी आहे. बघा इथून त्याचा झरा आहे.
आणि सगळ्यांना ह्या पाण्याचा आनंद घेतात बरं का, म्हणजे गुरं ढोरं जंगलातील प्राणी सगळे इथे येऊन पाणी पितात आणि एवढं सुंदर पाणी आहे. हे बघा, इथून सगळे झरे वाहतात. आणि हे बघा, हा झरा इकडे जाऊन ह्या हा पाण्याचा साठा आहे बघा, ही टाकी आहे पाण्याचा साठा. हे मी माझ्या welcome to Maldoli सिरीजमध्ये सांगितलेलं आहे सगळं. आणि हे पाणी मालदोली गावातील बौद्धवाडी, एक सालवाडी आणि दुसरी बोहीवाडी या तीन वाड्यांना इथून पाणी जातं. हे बघा, पनलीचं थंडगार पाणी एकदम भर उन्हातून, टेस्टी हा परत.
लाल लागतो म्हणून.
तर मित्रांनो, नव्वदच्या दशकात इथे ब्राह्मणवाडी होती, मालदोलीची ब्राह्मणवाडी. आता कालांतराने सगळे मुंबईला गेले किंवा दुसऱ्या गावी गेले, त्यामुळे इथे आता फक्त त्या घराचे जोतेच उरलेत, बाकी इथे काहीच नाही आहे. आता इथे हे घर इथे मोठं असू शकतं, ह्याचा जो जोता आहे ना तो मोठा दिसतोय, पण आता <laughs> फक्त इथे जोतेच उरलेत, बाकी पूर्ण जमीन ओसाड आहे. सो ही जी पंदल आहे ती खरं तर ब्राह्मणवाडीमध्ये आहे मालदोलीच्या. आता ही ब्राह्मणवाडी आहे ना, ती आता जी पुढची पिढी येईल त्यावेळेला हे जोते पण नसतील. आता हे जोते पूर्ण म्हणजे उद्ध्वस्त होत आलेत, त्यामुळं पुढच्या पिढीला हे सुद्धा दिसणार नाहीत. आता आम्ही होतो त्यावेळेला एक दोन घरंसुद्धा होती तिकडे मागे, म्हणजे जे भैरेश्वरीचं मंदिर आहे त्याच्या तिकडे समोर घरंसुद्धा होती, पण तीसुद्धा कालांतराने पडून गेली. त्यामुळं आता इकडे असं काय उरलेलं नाही, हे पूर्ण म्हणजे सगळं जंगलच आहे. सो जर कोणी त्या ब्राह्मणवाडीतील जर हा ब्लॉग बघत असेल तर नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुमचे आजोबा जर असतील आता ह्यामध्ये हयात किंवा तुमच्या वडिलांना ह्या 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 वाडीपैकी जर माहिती असेल तर ही बघा, हे हे इथे जांभूळ आहे, हे जांभळाचं झाड आहे. तर जांभळाच्या झाडाच्या तिथे कोणाचं घर होतं हे नक्की कमेंट्स करून सांगा. बाकी इकडे आता आता इकडे पण घरं असतील पण त्यांना जोते वगैरे काही दिसत नाही आहेत. सो नक्की कमेंट्स करा जर हा ब्लॉग तुम्ही बघत असाल तर. मस्तपैकी पाऊस पडतोय इकडे, पावसाचा पुरेपूर आनंद घेतो आम्ही सगळे मित्र. आत्ताच आम्ही मुंबईला निघणार होतो, पण ट्रेन लेट असल्या कारणाने म्हटलं थोडं लेट निघूया, आणि तेवढ्यात पाऊस आला आणि सगळेजण आम्ही मस्तपैकी मालदोली मोड्यावरती पावसाची मजा घेतोय.
एवढी थंडावा सुरू आहे की आत्ता एक दहा मिनिटापूर्वी एवढं कडक ऊन होतं, असं वाटलं की दोन मिनिटं जरी कोण उन्हात राहिलं तरी तो चक्कर येऊन पडेल. पण त्याच्यानंतर इथलं पाच मिनिटानंतर जे माहोल बदललं भयंकर, म्हणजे अक्षरशः थंडी वाजते आता. आणि एवढा एवढा वारा सुरू आहे आणि वाऱ्यातून पूर्ण पावसाचा आनंद आम्ही सगळेजण घेतोय, मस्त नाचतोय, कारण मुंबईला ही मजा घेता येत नाही. सो एकंदरीत बघा हवा पण आता सुटली, आपला जाणता राजाचा जो झेंडा आहे तो अभिमानाने फडकतोय. सो ही थंडी पाहिजेच होती, ही थंड हवा पाहिजेच होता, थंड पाऊस पाहिजे होता आणि ते आमचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. सो एकंदरीत पूर्ण जबरदस्त. तुम्ही बघता आजूबाजूचं वातावरण पूर्ण पांढरं पांढरं झालेलं आहे, म्हणजे खूप मोठा पाऊस आहे. त्यामुळे आता काय आम्ही एक तास इथून हटत नसतोय. तुझ्या ढगाला लागली कळ, तुझ्या ढगाला लागली कळ. मजा मजा करता करता आता विजा जरा जास्त कडकतात. आम्ही जिथे उभं होतो ना तो पूर्ण ओपन स्पेस आहे, तिथे भीती वाटते. आता आम्ही वाडीमध्ये परत आलोय. मजा करत होतो पण विजा जरा जास्त म्हणजे दिसतं त्या डोळ्यासमोरून. आपण म्हटलं तुला वाडीमध्ये जाऊया, वाडीमध्ये भिजूया. हे बघ, हे बघ, अरे नाही काय हो, तेव्हा ही आली आली.
कुठल्या लाकडी की लाकडी आली त्या.